जाने दो मेरे सवरिया, भोले वाली है उमरिया, लग चकली से मेरे हो सावरिया.
माझी तब्येत बरी नाही आहे तरीसुद्धा मुलांसोबत खेळायला लागतं. झोप येत होती पण मुलगा खूप खेळ, त्याचं एंटरटेनमेंट खूप महत्त्वाचं माझ्या झोपेपेक्षा, नाही का.
हाय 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 बोल, हाय बोल सर्वांना, हाय. नमस्कार. मला आज बरं नाही आहे, थोडं कणकण कणकण वाटत होतं, आभाळ पण आहे, त्यातल्या त्यात डोकं पण खूप दुखत नाही. बसले होते, झोपले होते, पण हा मुलगा काही झोपू देत नाही. थोडासा अभ्यास करतो म्हटलं, तेही करू देत ना. हाय बोल, हाय बोल सर्वांना, हाय हाय हाय. आणि घेऊन राहा, घेऊन राहा, बाहेर चल म्हणतो मला खेळायला. कुठे जायचं खेळायला, कुठे जायचं? चला आपण आम्ही चलो बाहेर खेळायला. आता आपण तुला बाहेर खेळायचं आहे म्हणतो, आम्ही बाहेर चाललो खेळायला. हो, आता बघा कसं खेळतो आहे बाहेर. तर बरं नाही, खूप आभाळ आहे सगळीकडे, आभाळ आभाळ आहे. वातावरण पण काही सांगता नाही, त्या वातावरणानं पण सगळं हातपाय दुखून राहिले सर्वांचे. चल खेळायचं इथे तुला, इथं खेळतो तू, इथं खेळतो. हां, बघायचं खेळणं आता. खाली उतरवतो कसा करतो तू, कुठे खेळायचं आहे म्हणतो तू. हो, हां, त्याचा फेवरेट स्पॉट. हां, चालला तो तिथं खेळायला त्याच्या फेवरेट जागेवर. चला थोडंसं चहा घेते, चहा घेतला की थोडं बरं वाटेल. तू घेते चहा? चहा घेतो तू? हं? राग आलाय फुगू? बाहेर खेळायला येत नाही म्हणतो. चहा घेते आहे मी, चहा घेतलाय, चहा बनवलाय मस्त, तो चहा घेते. या तुम्ही पण चहा घेऊन. चहा केलेला आहे, तर चहा केलेला आहे, चहा बरोबर बिस्किट्स पाहिजे. कंपनी नाही आहे, माझा मोठा मुलगा घरी नसल्यामुळे तो खेळायला गेला, त्यामुळे आज कंपनी नाही. चहाबरोबर कोणाची तरी कंपनी पाहिजे असते, तेव्हा चहा बिस्किट्स खायची मजा येते. गप्पा पण होतं आणि चहा पण पिणं होतं, नाही का. असं आज बरं नव्हतं, मग एकटीच बसले, तो गेला खेळायला, तर म्हटलं चहा मांडायची पण इच्छा नव्हती, पण चहा पिला का थोडं बरं वाटतं, थोडं फ्रेश वाटतं. कसा चालायचा प्रयत्न करतो. हो,
यालासुद्धा सर्दी झालेली आहे. सायंकाळी आम्ही दवाखान्यात न्यायचं ठरवलं, तरी पण मुलं काही नाव घेत नाही की बिना खेळण्याचं, खेळायचं नावच घेतो.
आता दवाखान्यात पिलूला सर्दी झाली, मला पण सर्दी झाली. दवाखान्यात जायचंय डॉक्टरकडे? डॉक्टरकडे चाललो आता.
मुलांचं कितीही दुखलं तरी मुलं खेळतच असतात. आपलं थोडंसं दुखलं की आपण झोपून राहतो. मग दवाखान्यात गेलो, गर्दी खूप होती, त्यामुळे आम्ही थोडं वेट केलं. दवाखाना वगैरे झाला आहे, नंतर आम्ही घरी.